नंतर सोडून देता, सोडू नका, याला वेळ लागतो खूप, म्हणजे आपल्याला आपल्या हातात नसतं, झालं तर लवकरही होतं. का जिद्दीने करा. आणि आई पण भारी देवा आहे, असंच आहे, उगाच नाही म्हणत बाई पण भारी देवा आणि आई पण भारी. माझ्या सर्व गोड मैत्रिणींचं, ताईंचं, दादांचं, वहिनींचं हाय. शिव हाय करतोय. माझ्या सर्व शिवला हाय करून घेते. माझ्या सर्व गोड मैत्रिणींचं, ताईंचं, दादांचं, वहिनींचं, आजी आजोबांचं आणि आपल्या सगळ्या चिल्लर पार्टीचं मनापासून खूप खूप स्वागत करते. शुभ सकाळ सर्वांना. तुमचा आजचा दिवस सुखाचा, समाधानाचा, आरोग्यदायी जावो हीच बाप्पाला आणि महाराजांना प्रार्थना करते आणि आपल्या नवीन ब्लॉगला सुरुवात करते. हाय करा, गुड मॉर्निंग करा, गुड मॉर्निंग. तिकडे बघा, तिकडे बघा, तिकडे बघा. Good morning, good morning. Hi करा, हाय हाय, अशी करायची हाय. ओ बाबडी, शिव उठला झोपेतून, आता जेवण करायची शिवला. चला, माझं सर्व काम आवरले आता. काम आवरू का तुला, तुला चाऊ का? शिवला असं खेळायला लागतं, त्याला खूप हे लागतं. तो आता झोपेतून उठला आहे, त्याला पण भूक लागली आहे. चिप्स वगैरे खाल्ले त्याने थोडेसे. ओ ओ नाश्ता झालाय. चला, मला पण आहे ना भाजी करायची, बाकीचे सगळे काम आवरले घरातले. तर चला भाजी पण करायची. भाजी खायची ना तुला? कोणती भाजी खायची? चला, भाजीला ना काहीच नव्हतं सकाळी, त्याच्यामुळे ना आज भाजी उशिरा, काय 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 उशीर झाला आज भाजीला. उशीर म्हणजे आता जेवायचाच टायमिंग आहे आमचा, भाजीला काही वेळ लागत नाही, इतक्यात स्वयंपाक होतो. नको बाबू. तर मिस्टरांनी मस्त छान आज फ्रेश भाजीपाला आणलाय, वांगे कारले वगैरे बरंच काय आणलंय आज. तर म्हटलं चला आज वांग्याचं भरीत करू. वीराला पण वांग्याचं भरीत आवडतं आणि बरेच दिवस झाले वांग्याचं भरीत नाही केलेलं आहे. तर चला तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते. चला, हे कोवळे वांगे त्याला एवढी काही गरज नाही, मस्त मी वाफवून घेणार आहे आता तेलामध्ये हे करून मस्त छान 5-1 मिनिटं. चला, सगळे वांगे टाकले मी, थोडंसं तेल हे करून घेते, उलटे पालटे करून घेते थोडेसे, म्हणजे तेल सगळ्याला लागलं जाईल. मग काय होतं ना, कढई जास्त तापते आणि कुठेतरी ते जळूनच जातं, असं काहीतरी होतं. तेल लागलं ना म्हणजे सगळे वांगे व्यवस्थित छान मस्त होतात. झाकण ठेवून देते आता 5 मिनिटासाठी ना. डुकी लावते, हवा येऊ राहिली, जास्त हवा लागतीये, हवा लागते तिकडनं खूप सारी, म्हणून बंद केली मी विंडो. चला, वांगा आपला फ्राय होतोय तोपर्यंत एका साईडला ना मी ना तोपर्यंत कढई ठेवून ना शेंगदाणे भाजून घेते.
लाडू करायचे मला गुळ आणि शेंगदाण्याचे पोरांसाठी. खूप हेल्दी आहे, वजन पण वाढतं याने. फक्त मुलांसाठीच नाही तर आपल्यासाठी पण आहे, गृहिणींसाठी, सगळे कोणी खाऊ शकतं. याने वजन पण वाढतं, तसे रिझल्ट पण आहे. माझ्या मामी वगैरे त्यांनी खाल्लेले आहे. आणि मी पण खायची. माझं जेव्हा वेट गेन करायचं होतं ना, मी खूप बारीक होती, चहा घेत नव्हते. गुळ शेंगदाणे ऑफिसमध्ये होते ना तेव्हा गुळ शेंगदाणे मी नित्यनियमाने खायचे. पण काय होतं, आपल्याला कंटाळा येतो गुळ शेंगदाणे किंवा लहान मुलांना पण रोज रोज गुळ शेंगदाणे. तर मग मी लाडू करून ठेवते. लाडू खूप छान लागतात, शिव पण खातो कधी कधी. तर मला सुवर्णाताई बोडके म्हणून यांची कमेंट्स आली होती, ताई चॅनल कसं क्रिएट करायचं ते सांगा. तर म्हटलं चला आपल्याकडे नॉलेज आहे तर नॉलेज शेअर केलं पाहिजे. गृहिणी आहे, प्रत्येकाला वाटतं आपण काहीतरी करावं, जसं मी चालू केलंय किंवा काय, असं तुमचं प्रेम द्या, मस्त छान सपोर्ट आहे. मला पण छान वाटलं त्यांनी मला कमेंट्स करून विचारलं. तर आहे आपल्याकडे नॉलेज ना, तर नॉलेज म्हणजे ज्ञान दिल्याने ज्ञान वाढतं असं म्हणतात. ते आपल्याकडे ठेवून काही त्याचं नाही, उलट दिलं तेवढं वाढत असतं असं आहे ज्ञानाचं. तर म्हटलं त्याच्याबद्दल आज थोडंसं सांगणार आहे. तर सुवर्णाताई, मी ना तुम्हाला चॅनलचं नाव सांगते. कोणतं चॅनल तुम्ही असं बघा की ज्याच्यामुळे तुम्हाला मस्त छान क्रिएट करता येईल चॅनल. तुम्हाला जे काही Queries आहे ना, म्हणजे तुम्हाला जे काही गोष्टी आहे ना यूट्यूबसाठी महत्त्वाच्या लागणाऱ्या, सगळ्या तुम्हाला त्या चॅनलवर भेटतील. काही प्रॉब्लेम आला तरी तुम्ही त्या चॅनलवर बघून करू शकता, जसं मी केलं. आता मला माहीत होतं आधी, पण आपल्याला थोडं पण हे असतं किंवा काय, मग प्रॉपर बघून केलेलं उलट चांगलं असं असं मला वाटतं. तर तुम्हाला त्याचे नावं पण सांगते. मी तुम्हाला सांगितलं असतं पण तुम्हाला तितकं प्रॉपर समजणार नाही, काहीच उपयोग होणार नाही मग त्या गोष्टींचा. तर एवढंच मला फक्त सांगायचं आहे. त्या चॅनलचे नाव आहे ना मनोज डे म्हणून चॅनल आहे, हिंदी चॅनल आहे तो, यूट्यूब चॅनल आहे हिंदी. खूप छान, म्हणजे तो इतका छान सांगतो तो दादा, खूप खूप छान सांगतो, सगळ्या गोष्टी आहे त्याच्यावर. मनोज डे म्हणून एक आहे, एक स्प्रेडिंग ज्ञान म्हणून एक चॅनल आहे आणि खूप छान प्रत्येक त्याने अशी बारीक सारीक गोष्टी सांगितलेल्या आहे. फक्त आपण सर्च करायचं आपल्याला कोणत्या गोष्टी पाहिजे ते काय, यूट्यूबचे लोगो बॅनर कसे बनवायचे काय वगैरे सगळ्या कसे सेटिंग्स असतात काय, फक्त तुम्ही ते टाका व्यवस्थित, तसं ते फॉलो करून करा. मस्त तुमचं चॅनल पण छान क्रिएट होईल. आणि ऑल the best माझ्याकडनं तुम्हाला, छान मस्तपैकी करा. फक्त एवढंच सांगावंसं वाटतं, कारण खूप लोक आहे ना मध्ये म्हणजे चालू करून आहे ना नंतर सोडून देतात. सोडू नका, याला वेळ लागतो खूप, म्हणजे आपल्याला आपल्या हातात नसतं, झालं तर लवकरही होतं किंवा लेट पण होतं, आपल्या हातात काहीच नसतं, शेवटी बाप्पाच्या आणि स्वामींच्या हातामध्ये आहे. तर मी पण तसंच ठरवलं, मी फक्त मेहनत करणार आहे, पण मेहनत करायची नाही, आपल्या दोन्ही हातांमध्ये एवढं बळ आहे ना, आणि आपलं डोकं पण शांत ठेवायचं. खूप खूप मेहनत करायची की नशिबाला पण आपल्या पुढे झुकावं लागलं पाहिजे. असे खूप युट्यूबर्स आहेत, खूप म्हणजे खूप आहे आपण बघितलेलं. त्याच्यामुळे फक्त एवढं सांगेल का हार मानू नका, जिद्दीने करा आणि ऑल the best पुन्हा एकदा माझ्याकडनं, माझ्या फॅमिलीकडनं. छान चॅनल क्रिएट करा आणि केला मला नक्की सांगा कमेंट्समध्ये कोणता चॅनल क्रिएट केला. चला, खूप साऱ्या गप्पा झाल्या, गुळ पण माझा बारीक करून झालाय आणि शिवनी सगळी भेळ सांडून दिली आहे. खूप कंटाळा येतो का रे असं करतो तू, म्हणजे असं आवरलं की असा पसारा होतो घरामध्ये, आराम करायला वेळ भेटत नाही असं आहे. चला, आपले वांगे पण शिजले, वांगे बघते एकदा मी, मस्त वास येतो वांग शिजला ना असा मस्त वास येतो.
ओ काय रे, काय म्हणतो, काय गोळा कर बाळा तेवढं, त्याने पाणी सगळं सांडून दिलं. कर बरं. माझी तिला पण खूप काम करू लागतं.
इथे आपलं वांग मस्त वाफे मी शिजवून घेतलं. फोडणी देणार इथे जिरे मोहरीची फोडणी दिली. 2 मीडियम साईजचे कांदे कापून टाकले. कांदा मस्त तांबूस रंगावर आला की त्याच्यामध्ये आपलं लाल तिखट, थोडा काळा मसाला टाकला, घरचेच मसाले सगळे, हळद टाकली आणि चवीनुसार मीठ टाकून आपले जे वांगे आपण ही साल पण काढून घेऊ शकतो किंवा तसेच बिना सालचे पण माझे मी साल काढून घेतले, थोडे मस्त छान कुस्करून घेतले, मुलं पण खातात त्यामुळे तसे खाल्लं तरी चांगलंच असतं. आणि मस्त छान एकत्र एक जीव करून घ्यायचं, मस्त छान असतं. थोडंसं चमच्यानेच मस्त, आणि 2 मिनिटं लागतं अगदी या रेसिपीला, पटपट होते. थोडंसं आता आहे ना याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे टाकून आहे ना 2 मिनिटं वाफून घेणार आहे परत एकदा. कोथिंबीर जे किडनीचे पेशंट असतात ना त्यांच्यासाठी कोथिंबीर खूप चांगली असते. असं वाटत असेल ना की किडनीचे आजार होऊ नये तर कोथिंबीर खात जा. मुलांना पण सांगा आपल्या की काय फायदे असतात काय खाल्ल्याने, कढीपत्ता वगैरे त्यांना जर सांगितलं ना ते पण फॉलो करतात. असं मी पण वीराला सांगत असे.
कसं भाजी तुला खायची, दादाला खायची भाजी?
इथे मी ना शेंगदाणे बारीक करून घेणार आहे आता. दोन्ही वेगवेगळे बारीक करून घेतले आधी आणि नंतर आहे ना एक परत एक जीव करून आहे ना व्यवस्थित असे बारीक करून घ्यायचे. त्याचं एक बाइंडिंग येतं, त्याला तूप टाकायची बिलकुल गरज पडत नाही. जर तुम्हाला वाटलं तुम्ही एखादा पोह्याचा चमचा जो असतो ना छोटा तेवढं टाकू शकता, पण मी बिलकुल यूज करत नाही, कारण की शेंगदाणे असतात ना ते खूप तेल सोडतात, गुळ पण चिकट असतो, त्याच्यामुळे एकदम छान बाइंडिंग येतं. करून बघा सोडा हाताने असं लाडू होतोय का असं थोडा गोळा, तर बघा इतकं एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम लवकर होणारे लाडू, एकदम मस्त हेल्दी पौष्टिक आहे, मुलांना नक्की करून खाऊ घाला. तर तूप टाकल्याने काय होतं, त्याचा वास येतो किंवा लवकर खराब होण्याची शक्यता असते ना. मग मी शक्यतो तूप वापरतच नाही लाडूंमध्ये, ह्या पटपट होतात, काही गरज पण नसते. तर इथे मी अर्धा किलो गूळ घेतला होता, त्यातून थोडासा काढून ठेवला होता.
फायनली लाडू करून झाले, अर्धा किलोचे एवढे लाडू झाले. छोटे बांधले तर अजून जास्त होतात, मी थोडे मीडियम साईजचे बांधले. तुम्हाला खाऊन दाखवते एक लाडू. भारी, खूप छान टेस्ट झाली, मस्त करून बघा नक्की. खूप मस्त एकदम छान झाले, सॉफ्ट आहे, तूप नाही वापरलं त्याच्यामध्ये, कडक पण होणार नाही आणि शेंगदाणे खूप तेल सोडतात, खूप तेलकट आहे. तुम्हाला जवळून दाखवते मी.
असं रेडी झालोय आता, सिम्पलच. कसं दिसतोय आम्ही तर कळलंच असेल. आम्ही ना कुठेतरी कार्यक्रमाला चाललोय. तर आम्ही ना जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे शिलाताईंच्या इकडे, तर तिकडे चाललो आम्ही सगळे, आमची पूर्ण फॅमिली चालली आहे. तर शिव आणि त्याचे बाबा रेडी झालेत. शिव खूप वैताग देत होता, त्याला बाहेर ना दरवाजा बंद केला.
मी याच्यातले गोरी दिसू राहिले.
हा, खूप गोरी दिसते तू, गोरीच आहे ना ग. तर गेले खाली. तर आम्ही आता जातोय. शिलाताईंचा सकाळीच पण फोन आला होता मला की याला सुवासनी असतात ना आपल्या तुळजापूरची, कुठल्याही देवीचं असेल कुलस्वामिनी, तर जेवण असतं आपल्याला सुवासनी जेवू घालावं लागतं. तर त्यांचा मला सकाळी सकाळी 8:30 वाजताच कॉल आला, पण शिवमुळे मला जाता नाही आलं. खरंच असं जे असतात ना, तुम्हाला जर कोणी बोलवलं ना जेवायला, जात जा. खूप छान असं सुवासनीचं हे जेवण असतं ना, त्याला कधीच नाही म्हणू नये. पण शिव लहान आहे आणि एवढं सकाळीच माझं 11:30पर्यंत आवरून होत नाही, 12च्या आत सुवासनी जेवू घालायचे असतात, म्हणून मी त्यांना नाही म्हटलं. खूप गोंधळ, दोन दोन पोरं म्हटलं ना खूप गोंधळ होतं. आम्ही मळ्यात पण नाही गेलो आज, कारण की ब्लाऊज पण आहे आईला खूप आणि दादांना पण पायी वगैरे दुखतं त्यांची, खूप हे पोरं त्रास देतात ना, त्यांनाही कामं करू देत नाही आणि खूप दगदग होते. त्याच्यामुळे ना मी मळ्यात नाही गेली, आज इथंच थांबली. तर शिवमुळे असं सोडून पण द्यावं लागतं मुलांमुळे, आईला खूप काही गोष्टी करावं लागतात. ठीक आहे, चला, आई पण भारी देवा आणि बाई पण भारी देवा आहे, असंच आहे, उगाच नाही म्हणत बाई पण भारी देवा आणि आई पण भारी. तशा खूप गोष्टी उगाच म्हणजे काय काहीतरी त्याग करून आपल्याला काहीतरी मिळावं लागतं आपल्या मुलांसाठी.
माझे डोळ्यात असे दिसू राहिले तुझ्यासारखे.
तर आहे ना माझ्यासारखीच दिसते तू. तर आहे ना एक याच्यावरून आठवलं मला, एक सुवासनीचं अजून एक आमच्या इथल्या शेजारच्या मावशी इथल्या खालच्या कृष्णाची मम्मी, त्यांनी पण मला बोलवलं होतं जेवायला. मी त्यांना हो म्हटलं, पण ऐन वेळेस 12 वाजता आहे ना मला शिव आजारी झालेला होता रात्रभर, त्याला ना वॉमिटिंग वगैरे असं थोडं फूड पॉयझनिंग सारखं झालं, त्याला ताप पण आला. मग तो इथंच झोपला, आराम करत होता. वीरा स्कूलला गेली होती. मग मी त्यांना फोन करून सांगितलं, म्हटलं मावशी मला नाही जमणार, कोणीतरी बघा तुम्ही. त्यांना वेळेवर एवढं हे झालं ना, त्यांनी त्या आजींना बसवलं. मग असं शिला त्यांना म्हटलं असं नको व्हायला, देवाचं कार्य आहे. तर म्हटलं जा तुम्ही कोणीतरी दुसरी बघा, जेव्हा पोरं मोठे होतील तेव्हा तर ह्या सगळ्या गोष्टी करायच्याच आहे. आता आई म्हणजे जे रोल आहे माझे त्याच्यासाठी ते महत्वाचं ते करायचंय. चला, खूप साऱ्या गप्पा गोष्टी झाल्या, खूप गप्पा मारायला लागतं मला. तर तुम्ही पण अशा छान गप्पा मारा, कमेंट्स करा. आणि चला, आम्ही कसे दिसतोय मस्त छान असं नक्की कमेंट्स करून सांगत जा मस्त.
माझे गाल पिंक पिंक दिसू राहिले.
तर चला, आता मळ्यात पण जायचं, आम्हाला सगळ्यांना घ्यायचंय. चला तुम्ही पण या व्हिडिओ मार्फत दर्शन घ्या देवाचं छान जागरण गोंधळाचं. चला, देवट्या पजळायला जाताना असं म्हणता ना पजळायला, तर शिलाताईंच्या घरापासून भरपूर लांब आहे. दिसत असेल इकडे जुन्या रेतीचे घर आहे. आम्ही चाललोय पोरी सगळ्या. थांबा तुम्हाला दाखवते माझ्या भाज्या. सोमूला आणि परीला तर बघितलंय तुम्ही, शुभ्राला आणि हे बा ही मोठ्या ताईची आहे शुभ्रा मोठी. शानू कुठे गेली ग? हे बाय शानू इथं लय काळं दिसतंय ना, अंधार आहे. तर ही 2 नंबरची मोठ्या ताईच्या 2 पोरी आणि सोमू. सोमूला तर तुम्ही बघितलंच आहे पहिल्यापासून आहे ती ब्लॉगमध्ये. <laughs> वीरा कुठे गेली? वीरा हे बघ इथे काय करते वीरा? आणि परी तिच्या मम्मी सोबत चालली. का ग परी? <laughs> दाखवते तुम्हाला. चालली पुढे, आम्ही सगळ्यांच्या मागे <laughs> अंधारामध्ये.
ठेवा तिकडे, तुम्ही या बाजूला ठेवायचं. मामी.
थांब रे बाळा.
मामी.
चल दादांकडं.
चल चल ना.
रुपाली जाम झालंय ते बरं का.
हा नाही जात शिव, कोणाकडेच नाही जात, दादांकडं जा, आजोबांकडे जा.
चल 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 नाही.
कंटाळला शिव, नाही म्हणतोय.
चल चल चल.
जायचं.
चल.
पाया पड दादू, पाया पड. जय जय बाप्पा करा, जय जय बाप्पा.
तर इथे आम्ही ना आता घरी आलोय. मळ्यामध्ये दादा त्यांना पण सोडलं, परीन त्यांना पण त्यांच्या घरी सोडलं. इथे ना दुकान बंद आहे, कृष्णाने दुकान बंद केलं होतं, 11:15 वाजले आता. तर इथे ना त्याला परत विराज पप्पांनी आणि वीराने दुकान ओपन करायला लावलं असं आहे.
चला आता आम्ही आलो आता घरामध्ये. वीरा आईस्क्रीम खातीये, आम्ही आईस्क्रीम आणले आता येता गोंदेश्वर मधून आणायचं होतं, पंचवटीचं दुकान.
तुम्ही पण आता आईस्क्रीम खायला.
हा तुम्ही पण आईस्क्रीम खायला. तर आम्ही कृष्णा दुकान उघडायला लावलं परत. शिवलाने आणली, आम्हाला तिघांनाच आणल्या, ही मला आणि हिराज बाबांना. वीरा आम्ही तिघांनी वेगवेगळे फ्लेवर आणले.
मी बाबाची खाल्ली आईस्क्रीम.
बाबाची खाल्ली आईस्क्रीम. <laughs> चला शिव इथे खेळतोय, त्याला खूप झोप आली. आता आहे ना 11:15 वाजले. हळू. चला आता 11:15 वाजले. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. अजून काय बोलायचंय का? तर चला आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री. शुभरात्री बोल बाळा, असं नाही करायचं.
शिवरात्री.
शुभरात्री सर्वांना.